पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर अनेक पर्यटक अडकलेत. Maharashtra तल्या अडकलेल्या पर्यटकांच्या मदतीसाठी आता काही पर्यटक धावले. Maharashtra तले Dhananjay Jadhav आणि त्यांची पत्नी पर्यटनासाठी काश्मीरला गेले होते. लग्नानंतर फिरायला म्हणून ते काश्मीरमध्ये आलेत. मात्र हल्ल्याची माहिती मिळताच हे जाधव दाम्पत्य अन्य पर्यटकांच्या मदतीसाठी आता पुढे सरसावले.
आज Maharashtra तून नाही, देशभरातून जगभरातून लोक क्रिसमस पाहण्यासाठी या सीझनमध्ये पर्यटन येतात आणि काल आमचा पहिलाच दिवस होता.
महत्त्वाची बातमी आहे, Maharashtra तल्या अडकलेल्या पर्यटकांच्या मदतीसाठी आता काही पर्यटकच धावून गेलेत. Maharashtra तले Dhananjay Jadhav आणि त्यांची पत्नी पर्यटनासाठी काश्मीरला गेले होते.
पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला आणि त्यावेळेस आम्ही श्रीनगरला होतो.
लग्नानंतर फिरायला म्हणून ते काश्मीरमध्ये गेले. मात्र हल्ल्याची माहिती मिळताच हे जाधव दाम्पत्य आता अन्य पर्यटकांच्या मदतीसाठी पुढे सरसावले.
पुण्या सांगत होते
महत्त्वाची बातमी आहे, Dhananjay Jadhav आणि त्यांची पत्नी हे सुद्धा पर्यटनासाठी काश्मीरला गेले होते. मात्र हल्ल्याची माहिती मिळताच हे जाधव दाम्पत्य सध्या पर्यटकांच्या मदतीसाठी पुढे सरसावलेत. पर्यटकांची सध्या ते मदत करतायत. पहलगाममध्ये काल दहशतवादी हल्ला झाला.
लांबच लांब 5-5, 10-10 किलोमीटर
यामध्ये 27 पर्यटकांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर राज्यभरातच नाही देशभरात सध्या संतापाची लाट आहे. सध्या राज्य सरकार, केंद्र सरकार सगळ्यांकडून पर्यटकांना माघारी आणण्यासाठीचे प्रयत्न केले जातात आणि यामध्येच आता Maharashtra तले Dhananjay Jadhav आणि त्यांची पत्नी सुद्धा पर्यटकांसाठी पुढे सरसावल्याचं पाहायला मिळते. ते सुद्धा काश्मीरमध्ये खरं तर फिरायला गेले होते. मात्र हल्ल्याची माहिती मिळताच हे जाधव दाम्पत्य अन्य पर्यटकांच्या मदतीसाठी आता पुढे सरसावल्याचं दिसतंय.
त्यांना तिथेच आणलं जात होतं आणि गृहमंत्री देशाचे अमित शहाजी त्यांची मीटिंग सुद्धा त्याच ठिकाणी होणार होती.
Dhananjay Jadhav आणि त्यांच्या पत्नी यांच्याकडून सध्या पर्यटकांची मदत केली जाते. त्यांना हल्ल्याची माहिती मिळाली आणि ते आता पर्यटकांसाठी पुढे सरसावल्याचं पाहायला मिळतंय. पर्यटकांची ते सध्या मदत करतात. Maharashtra तले Dhananjay Jadhav आणि त्यांच्या पत्नी हे आता पर्यटकांची मदत करतात.
पॅनिक होता कामा नये. आपण ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणी आपण थांबलं पाहिजे, सुरक्षित असलं पाहिजे आणि ज्यांना ज्यांना संपर्क करायचा असेल तर भाऊंचा नंबर कारण की फोन चालत नाही.
तर पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. यामध्ये अनेक पर्यटकांचा मृत्यू झाला. अजूनही अनेक पर्यटक तिथे अडकलेत. Maharashtra तल्या अडकलेल्या पर्यटकांच्या मदतीसाठी आता काही पर्यटकच धावल्याचं दिसतंय. Maharashtra तले Dhananjay Jadhav आणि त्यांच्या पत्नी पर्यटनासाठी काश्मीरला गेले होते. लग्नानंतर फिरायला म्हणून ते काश्मीरमध्ये आलेत. मात्र हल्ल्याची माहिती मिळताच हे जाधव दाम्पत्य अन्य पर्यटकांची सध्या मदत करतायत. मदतीसाठी ते पुढे सरसावलेत.
आणि ज्या दृष्टीने
आणि Maharashtra तले हेच Dhananjay Jadhav आणि त्यांच्या पत्नी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
सगळा जात धर्म बाजूला ठेवून एकमेकांना लढो हाच संदेश.
आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती मिळवूयात. जाधव दाम्पत्य खरं तर आधी मनापासून तुमचं कौतुक केलं पाहिजे. हल्ल्यामध्ये तुम्ही सुद्धा तिथे अडकलेले होतात, मात्र तुम्हीच आता पर्यटकांसाठी पुढे धावून आल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही सध्या कशा पद्धतीने या पर्यटकांची मदत करताय?
आता तुम्ही पाहू शकता, आम्ही या ठिकाणी श्रीनगरचा जो लाल चौक आहे या लाल चौकामध्ये आहे. या ठिकाणी राजकीय नेते मंडळी हे सर्व लोक एकत्र आलेले आहेत. या ठिकाणचे टॅक्सी चालक असतील, हे सगळे लोक एकत्र येऊन एकमेकांना सहकार्याच्या भावनेतनं ज्या गोष्टी करता येतील त्याचं प्लॅनिंग करतायत. या ठिकाणी दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. या सगळ्या गोष्टी घडत असताना या ठिकाणचा हिंदू, मुस्लिम, शीख हे सगळेजण लोक एकत्र आलेले आहेत आणि हे या ठिकाणी सहकार्य करणार आहेत. परंतु यातनं आपल्याला जे दिसतंय की फक्त हिंदूंना मारलं गेलं, या सगळ्या गोष्टी झाल्या, याच्या पुढे जाऊन आज इथला हिंदू, इथला समाज, इथला मराठा सगळा एक झालेला आहे. आम्ही आज मराठा समाजाचे हिंदूचे आहोत, परंतु इथली लोक आम्हाला आवर्जून पाणी देत आहेत, आमची विचारपूस करतात. आणि हा ऐतिहासिक जो लाल चौक आहे यामध्ये सर्व पक्षीय लोकांनी आंदोलन केलेलं आहे. आमची या ठिकाणच्या सर्व नेते मंडळींसोबत व्यवस्थित चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पॅनिक होऊ नका, तुम्हाला लागणारी
वैद्यकीय सेवा या सगळ्या गोष्टी आम्ही पोहोचवण्यासाठी सक्षम आहोत. आणि हे आमचे जे मेसेज आहेत हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही सर्व माणसांना पोहोचवत आहोत. काही लोकांनी सहकार्य केलं, त्यांना प्लेनच्या बाबतीमध्ये सहकार्याचे काही कॉन्टॅक्ट नंबर आम्ही दिले. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही आर्मीचे जे 15 बेस म्हणून जे आहे इथला आर्मीचा 15 फॉर्म त्या ठिकाणी जाणार आहोत. तिथले पासेस आमचे रेडी झालेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन Maharashtra तले काही लोक त्या ठिकाणी आता ऍडमिट आहेत किंवा कालपासून झालेल्या बॉडीज त्या ठिकाणी आलेल्या आहेत, त्या सगळ्यांची देखरेख करणं, त्या सगळ्या लोकांचे व्यवस्थित मेसेज पोहोचवणं, त्याचबरोबर पॅनिक झालेल्या लोकांना धीर देणं, या पद्धतीचं काम आता आम्ही या ठिकाणी करत आहोत.
नक्कीच धनंजय जाधवजी, खूप खूप धन्यवाद आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल आणि तुम्ही पर्यटकांची मदत करता हे खरंच कौतुकास्पद आहे. खरं तर सध्या राज्य सरकार, केंद्र सरकार आणि तिथल्या स्थानिक प्रशासनाकडून सुद्धा पर्यटकांची मदत केली जाते आणि याच मदतीसाठी Maharashtra तले Dhananjay Jadhav आणि त्यांच्या पत्नी सुद्धा या पर्यटकांची सध्या मदत करतायत. पर्यटकांच्या मदतीसाठी ते पुढे सरसावल्याचं दिसतंय.
Zee 24 Taas.